आणि तो भेटावा असं वाटतं. मग तो भेटावा याच्याकरिता किती जीव पाखडावा लागत असेल नाही, किती कासावीस व्हावं लागत असेल. अरे सर्व सोडून द्यावं लागलं, सोडलं नाही, जाळलं त्याच्या भेटीकरिता. तुकोबाराय स्वतःच्या शब्दात वर्णन करून सांगतात, हे जाळोनी संसार बैसलो अंगणी,
संसार जाळोनी संसार बैसलो अंगणी, जाळोनी संसार बैसलो अंगणी, जाळोनी संसार बैसलो अंगणी,
हा जाळोनी संसार बैसलो अंगणी, तुझे नाही मनी मानसे हे,
तुझे नाही मणी मानसी, तुझे नाही मणी मानसी.
जाळोनी संसार बैसलो अंगणी, तुझे नाही मनी मानसे. तुकोबारायांना माहिती आहे, हा जर भेटायचा असला तर संसार जाळावा लागतो, तर हा भेटत असतो, असा कोणालाही कसाही भेटत नाही. म्हणून त्यांनी कठोर शब्दात म्हटले, अरे बघ ना, तुझ्या प्राप्तीकरिता सगळा संसार जाळून बसलो ना देवा, तुझ्या मनात सुद्धा येत नाही मला भेटावं, असं म्हणतात तरी भेटत नाही. म्हणून शेवटच्या चरणात त्या अभंगाच्या म्हणतात, तुका हा उठी देई मला भेटी आता. तुका म्हणे नको रागी जो विठ्ठला, देवा माझ्या बोलण्याचा राग मानू नकोस रे, तू मला भेटत नाही म्हणून मी एवढ्या कठोर शब्दात बोलतोय, उठी देई मला भेटी आता. संसार जाळून टाकला तरी भेटत नाही. आता तुकोबारायण जर संसार जाळला तरी त्यांना भेटत नाही. हा भेटायची भेटण्याचा मुद्दा चालू आहे ना, हा मग संसार जाळला तरी भेटत नाही. हा एका पारड्यात तुकोबारायांना बसवा, एका किंवा एका पारड्यात तुकोबारायांची साधना ठेवा, आणि विद्यमान आपण सर्वजण इथे आहोत ना, आपली सगळ्यांची साधना गोळा करून एका पारड्यात ठेवा. काय होईल? आपलं पारडं जड भरेल नाही का? तुकोबारायांचं तो उडूनच जाईल. असं काही होईल का? अजिबात नाही. मला कोणाला हिनवायचं नाही, अजिबात नाही, माझा धंदाच नाही तो. हा कोणाला दुखावण्याचं काही काम नाही Maharaj, वस्तुस्थिती सांगतोय. माणूस असा कधीच विचार करत नाही, या अंगानं कधीच विचार करत नाही, फक्त म्हणतो हा भेटला पाहिजे, देव भेटला पाहिजे. अरे पण भेटण्याकरिता काय काय करावं लागतं हे बघ ना. तुका म्हणे मिळे जीवाची यासाठी, हा त्याची जर गोष्ट करायची असेल, त्याचं जर सुख भोगायचं असेल तर काय करा, परपुरुषाचे सुख भोगे जरी उतरोनी करी घ्यावे शीस, संसारा आगी आपुलीने हाते लावणी मागू ते पाहू नये. तुका म्हणे व्हावे तैशा परी धीट पतंग हा नीट दीपासोय. जसा पतंग दिव्या दिव्यावर धडप घालून जातो आणि स्वतःचं अस्तित्व संपवून टाकतो, तेव्हा कुठे त्याने Maharaj हा त्याचं समर्पण पूर्ण होतं. तसं आपण हा भगवंताच्या समोर जावं आणि स्वतःला असं भगवंताच्या स्वाधीन करावं, जसा तो किडा दिव्यावर झडप घालून जळून जातो, तसं आपण भगवंताचं चिंतन करत करत जेव्हा स्वतःचं अस्तित्व संपवून टाकू तेव्हा तो परमात्मा भेटत असतो, असा भेटत नाही.
हा, म्हणून तुकोबारायांनी या दिव्य अवस्थेत पदार्पण केलं, सगळ्या जगाचा संग सोडून दिला, परमात्मा स्वरूपाला जाणलं, त्याला जाणून त्यांनी Maharaj त्याला सर्वच कणाकणामध्ये पाहिलं आणि पाहून आता भगवंताच्या भेटीची आस लागली. आणि आस लागल्यानंतर अट्टहासपूर्वक भगवंताला हाका मारू लागले, देवा कधी भेटशील रे, कधी तुझं दर्शन होईल, कधी माझ्या समोर येशील, हा, तुझ्या चरणांना मी केव्हा पाहीन, असं मला त्यांनी झालंय. आर्त तुकोबारायांच्या अंतकरणात आहे. त्या नामदेव महाराजांच्या शब्दात जर पाहायचं ठरलं, ते अर्थ माझे पोटी दिवस लेखी बोटी, अर्थ माझे पोटी दिवस लेखी बोटी. अर्थ आहे पोटात भगवंताच्या भेटीच. बोटावर दिवस त्यांनी मोजतायत, कधी येशील देवा. प्राण धरून कंठी वाट पाहे, भगवंताची वाट पाहतायत कंठात प्राण आणून केव्हा भगवान भेटेल. वाटोली पाहता शिनले डोळले, डावीसे पाऊले कैवडोळा, तुमाय माऊली कृपेची सावली, विठ्ठले पाहिले वास तुझे. भगवान कधी भेटेल असं त्या अग्नी Maharaj अंतकरणामध्ये निर्माण झालेला भाव आहे. आणि हा भाव पोटात ठेवून रात्रंदिवस जागेचा आहे तुकोबाराय, भगवंताची वाट पाहत आहे. कुठून येईल, कोणत्या बाजूने येईल, रात्री येईल का दिवसा येईल माहित नाही. हा, पण भावना अंतकरणात त्याच्या भेटीची आहे, झोपच लागू नये म्हणून त्यांनी प्रयोग केला. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, तुकोबारायांचं चरित्र आहे Maharaj, फार गोड आहे. हा, त्यांनी झोप लागू नये म्हणून रात्रभर जागा राहायचं आणि दिवसभर जागा राहायचं. म्हणून पांडुरंगाच्या मंदिरात उभं राहून भजन करायला सुरुवात केली आणि शेंडी खुंटीला बांधून ठेवली. झोप आली की डुकली आली ना की शेंडी ओढली जायची, ओढली की पुन्हा जाग यायची, परत भजन सुरू व्हायचं. रात्री पण झोपायचं नाही आणि दिवसा पण झोपायचं नाही. का बरं? अहो जर दिवसा जागे राहून देवाची वाट पाहिली ठीक आहे, रास्त आहे, पण दिवसा देव आला नाही आणि रात्रीच्या वेळेला तुम्ही झोपले आणि तुम्ही झोपलेले असताना जर देव आला मग येऊन निघून जाईल ना Maharaj, तो म्हणेल ना आलो होतो पण तू झोपला होता, मी काय करू त्याला. हा, म्हणून रात्री सुद्धा जागा राहायला पाहिजे. म्हणून रात्री पण जागे, दिवसा पण जागे, रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत, अशी दिव्य अवस्था तुकोबारायांना प्राप्त झाली. रात्रंदिवस भगवंताची वाट पाहत आहेत. त्याचा परिणाम हा भगवंताला कळालं की तुका माझी वाट पाहत आहे, माझ्या दर्शनाचा आर्त तुकोबांच्या पोटात आहे, मी गेलं पाहिजे. आणि मग मात्र त्यांनी या परमात्म्याने ठरवलं तुकोबारायांना दर्शन द्यायचं. मग जन्मजन्मीचा आर्त पूर्ण झालं. रात्रंदिवस वाट पाहिल्याचं फल तुकोबारायांना प्राप्त झालं. फार शांतपणे विस्तारानं सांगण्यासारखा प्रसंग आहे. साडेसहा वाजले ना, पंधराच मिनिटं माझ्याकडे राहिले, मग घाई करून पुढे जातोय, लक्षपूर्वक ऐका. असा भाव तुकोबारायांच्या अंतकरणातला भगवंतानं जाणला, टिपला. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? का सांगतोय कशाकरिता? तुकोबारायांच्या अंतकरणातला भाव जसा भगवंतानं टिपला, याच्याहून या मुद्द्यातून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की देवाला भाव टिपण्याची सवय आहे.
हा, आणि फक्त तुकोबारायांचा नाही, माझा, तुमचा, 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 सगळ्यांचा. इथे बसलेल्या लोकांच्या अंतकरणामध्ये त्याच्याविषयीचा नेमका कसा भाव आहे, हा भाव तो टिपू शकतो, हे याच्यातून जाणून घ्या. हा, आणि तो टिपतो मग आपल्याला त्यांनी आपल्या भावनेनुसार फल प्राप्त करून देतो. जर भेटावाच वाटत असेल तर आपल्या पोटात सुद्धा तुकोबारायांसारखा भाव निर्माण व्हावा लागेल. आणि तो झाला रे झाला की मग मात्र परमात्मा डोळ्यासमोर प्रत्यक्ष प्रगट होईल. तुकोबारायांच्या समोर प्रत्यक्ष प्रगट झाला. दोवरी दोन्ही भुजालो घेऊनी अलिंगावया लागोनी तयाची अंग. दोन हात कमी वाटले म्हणून चार हात घेऊन आला, भक्ताला भेटण्याकरिता आला. तुकोबाराय हा स्वतः सांगतात, बालवेश घेऊन श्री हरी भेटला. बालवेश घेऊन आला, भेटला, भगवंताची भेट झाली Maharaj. आणि या भेटीनं त्यांनी फार समाधान. देव डोळ्यासमोरच प्रत्यक्ष उभा राहिला आणि त्याला डोळ्यासमोर उभं राहिलेलं पाहून एवढा आनंद तुकोबारायांना झाला की देवा तुला समोर पाहून त्यांनी हा असं वाटतंय की दुसरीकडे आता कुठं पाहायचं नाही, फक्त तुलाच पाहायचंय. हा, माझी जी दृष्टी आहे ना ती तुझ्याकडे जडून बसलेली आहे. हा, आता ती काही केल्या माघारी फिरत नाही का? मी तुला पाहिलंय माझ्या डोळ्यासमोर, तुला मी माझ्या डोळ्यासमोर पाहिल्यामुळे माझी दृष्टी आता मागे फिरत नाही, ती तुझ्या जवळच स्थिर झालेली आहे. असं तुकोबाराय भगवंताला या अभंगातून वर्णन करून सांग.
माझे चित्त तुझे पाया, तुझ पाहता सामोरे, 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 दृष्टी ना फिरे माघारी, दृष्टी ना फिरे माघारी, माझे चित्त तुझे पाया, माझे चित्त तुझे पाया, दृष्टी ना फिरे माघारी, दृष्टी ना फिरे माघारी, माझे चित्त तुझे पाया, माझे चित्त तुझे पाया, तुझ पाहता सामोरे, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, तुझ पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी.
आ तुझ आ. तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी. देवा तुला पाहिलं आता माझी दृष्टी परत फिरत नाही, तू डोळ्यासमोर उभा राहिलास ना, तुझ्याकडे पाहतच राहावंसं वाटतं आहे, हा, तुला सोडून दुसरं काहीच पाहू नये असं त्यांनी डोळ्यांना झालंय. तुम्ही ऐकतात ना सर्व. अनेक आता पुराणातली उदाहरणं मला सांगता येते. केवटानं म्हणतात रामरायांना पाहिलं आणि त्यांना गंगा पार करवलं, आणि गंगा पार केल्यानंतर रामप्रभू वनवासाला निघून गेले, त्यांनी नावच काढून घेतली पाण्याच्या बाहेर. आणि नाव काढून घेतल्यानंतर पुन्हा त्यांनी Maharaj डोळ्याला पट्टी बांधून टाकली चौदा वर्षापर्यंत. हा, तो म्हणला आता या डोळ्यांनी राम पाहिलाय, जगातलं परत काहीच पाहणार नाही, हा, पाहण्यासारखं आहेच काय, रामच पाहायचा आहे. हा, चौदा वर्षापर्यंत राहिला म्हणतात. प्रभू परत आले पुष्पक विमानात बसून, तेव्हा आवर्जून त्या केवटाजवळ थांबले. हा, त्यानं पुन्हा डोळ्याची पट्टी सोडून राम पाहिला. महत्वाचा विचार. असे बरेच पात्र. त्याच रामायणातली कैकई ही त्यांनी म्हणतात डोळे बांधून झोपत होती आणि सकाळी जागे झाली की त्यांनी आधी रामप्रभूंना पाहायची, मग त्यांनी डोळे उघडायचे. हा, हा महत्वाचा विचार. हा, म्हणजे डोळ्यासमोर आधी रामप्रभूंना उभं करायचं, मग डोळे सोडायचे, मग रामाला पाहायचं, मग पुढची सगळी कामं करायची. बलभद्राचं प्राकट्य झालं, बलराम दादा प्रगट झाले, पण म्हणतात बलराम दादांचा जन्म झाला त्यावेळेला त्यांचे डोळे बंद होते, डोळेच बंद होते. का डोळे उघडत नाही बाळ म्हणून अनेक लोकांकडे चौकशी केली, मग कळालं हा शेष नारायण आहे. हा, यांना देव पाहायची सवय लागली दोन हजार डोळ्यांनी. हा, म्हणून आता त्यांनी देव पाहायची सवय लागली, देव अजून यायचा आहे, त्याच्यानंतर येणार होता देव, मग देव येईपर्यंत जगातलं काही पाहणार नाही, डायरेक्ट देवच पाहिजे. मग देवाचं प्राकट्य झाल्यावर बलरामानं डोळे उघडले. भगवती राधा राणी राणीचं प्राकट्य भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या आधी झालं एक वर्ष बरसाण्यामध्ये. तिनं सुद्धा डोळे उघडले नाही, कन्या वृषभानूला सापडली पण डोळे बंदच होते. आणि एक वर्षानंतर तिने डोळे उघडले. का बरं? त्याचं कारण तिला गोलोकधामात भगवंताला पाहायची सवय लागलेली आहे, देवाशिवाय दुसरं काही पाहणार नाही. परमात्मा प्रगट झाला मग तिने डोळे उघडले. का सांगतोय कशाकरिता की डोळ्यांना सुद्धा सवय होऊन जाते ना Maharaj, काय पाहायचं त्याची. तशी भक्तांना चांगली सवय होते भगवंताला पाहण्याची, आणि त्याला पाहिलं की दुसरं चांगले पाहावंसं वाटत नाही, त्याच्याकडे पाहतच राहावंसं वाटतं. तुकोबारायांच्या अंतकरणातला भाव आहे. हा, तुकोबारायांना फक्त तुकोबाराय या रूपात असतानाच देवाला पाहायची सवय होती असं नाही, तेच नामदेव Maharaj होते तेव्हा या देवाला पाहत होते, तेच उद्धवाच्या रूपात होते तेव्हाही देवाला पाहत होते, तेच अंगदाच्या रूपात होते तेव्हाही देवाला पाहत होते, तेच प्रल्हादाच्या रूपात होते तेव्हाही देवाला पाहत होते, तेच अंबरीश होते मागच्या कल्पात तेव्हाही परमात्म्याला पाहत होते. देवच पाहायची सवय लागलेली आहे, म्हणून त्यांनी देव पाहण्याची आवड अंतकरणात निर्माण झाली आणि त्याच्या आवडीने सगळ्या संसाराला पाणीच टाकून दिलं, तिलांजली दिली, सगळा संसार जाळून टाकला. म्हणून त्याचा छंद लागून त्यांनी अट्टहास केला आणि त्या अट्टहासानं तो प्रत्यक्ष डोळ्यासमोर प्रगट झाला आणि परत एकदा पाहिला.
आणि पाहिल्यानंतर त्यांनी सहज मुखातून शब्द बाहेर पडले, तुझं पाहता सामोरी देवा, तुला पाहिलं, आता मात्र दुसरं पाहावंसं वाटत नाही, तुलाच पाहत राहावंसं वाटतं, दृष्टी न फिरे मागाय, मागे त्यांनी दृष्टी माझी फिरत नाही, का बरं असं झालं असेल? मग त्यांनी सांगितलं, माझं जे चित्त आहे ना ते तुझ्या चरणांच्या जवळ जडून बसलंय, माझ्या चित्तानं तुझ्या चरणांना मिठी घातलेली आहे, आता ते परत फिरत नाही, हा त्याची मिठीच तुझ्या चरणांना पडलेली आहे, आता ती काही केला सुटणारच नाही.